नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
पाटलानं नरखेडच्या 623 गट नंबर मधल्या फॉरेस्टमध्ये 10 ते 15 एकर रान वाहीत केले आणि तिथं तसलं काय म्हणते ती खांबावर लावायचं स्ट्रॉबेरी का काय तर लावले, अल्ला का ड्रॅगन फ्रूट लावले. तुमच्या बापाची रानं तुम्हाला पुरत नाही. नाही नाही, ती कमीच आहे ती. राजन पाटलाची बरोबरी करणं ह्याला शक्य नाही. राजन पाटलाची बरोबरी करणं शक्य नाही. 5 आणि 6 एकरवाली माणसं, त्या माणसाने एवढा उत्मात करायचा नसतो. फक्त ह्यांच्या तोंडी ही माज जी शब्द येतोय ही सुद्धा स्वतःचाच माज आहे तो. मला सांगा, राजन पाटलांना म्हणून दादागिरी करते मध्ये आज नरखेड बंद करायचं काय कारण आहे? गोरगरिबाची अडचण झाली का नाही? बाजाराच्या लोकांची अडचण झाली का नाही? दादागिरी कोणी केली मग? कोण करते दादागिरी? मोहोळ पेठ बंद केली. दीपक गायकवाडनं मोहोळची पेठ कशाला बंद ठेवू द्यायची? मी दादागिरीच करतो. दीपक गायकवाड मी दादागिरीच करते. काय अर्थ आहे ह्याला? म्हणजे तुम्ही दादागिरी करणारी माणसं एक ठिकाणी येऊन त्या राजन पाटलावर दादागिरी करता आणि त्याची दादागिरी आहे म्हणून सांगता. लोकांना खरंच वाटलं पाहिजे. आम्ही स्वतः साक्षीदार राजन पाटलाचा. राजन पाटलावर आम्ही दादागिरी करतो तर त्यांची दादागिरी नाही. मी आज सांगतो, ह्यांची दादागिरी आहे, हीच दादागिरी करते. गोळा झाले ते एक ठिकाणी 4-5. त्या संपतरावाचं मी ऑनलाईन बघत होतो, ते काय चालू होतं इथं. त्या दुर्दैव मला असं वाटतं, त्या अपर तहसीलला विरोध करायच्या अगोदर त्यांनी रजिस्टर कार्यालय झालं त्यावेळी ते असाच बोलबाला केला, कालवा केला. काय उपयोग झाला त्याचा? काय उपयोग झाला नाही. आता अपर तहसीलला काय होणार आहे? काय सुद्धा फरक पडत नाही. ह्यांना तहसीलशी काय घेणं नाही, त्या रजिस्टरशी काय घेणं नाही, ह्यांना आताच्या निवडणुकीशी काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त 2029चं स्वप्न पडायला, ह्यांना आमदारकीला उभं राहायचं आहे आणि बाळराजेंच्या विरोधात उभं राहायचंय, त्याच्यासाठी यांची पण धडपड चालू आहे. हे कदापि शक्य नाही.
पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विकास, देशाचा.